Good morning, सुप्रभात. मी Darshana Gandhi, yoga instructor, top news मराठीच्या या भागात तुमचं स्वागत करते. करोनाच्या काळात जेव्हा ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं तर जीवाला धोका आहे म्हणल्यावर प्रत्येकाने पटापटा प्राणायाम शिकले, प्राणायाम करायला लागले आणि तेवढ्या काळापुरता लोकांनी श्वासाला, ऑक्सिजनला सिरियसली घेतलं, पण ते कंटिन्यू नाही राहत. आपण एका क्षणानंतर किंवा एका पर्टिक्युलर टाइम नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, तर तसं करून चालणार नाहीये. तुम्हाला माहितीये का तुमच्या फुफ्फुसाची किंवा तुमच्या एक तुमची श्वास घेण्याची एका वेळची कपॅसिटी किती आहे? तीन हजार ते पाच हजार सीसी. आणि आपण किती घेतो? पाचशे. जर आपण दिवसाची सुरुवात एवढ्या ऑक्सिजन घेण्याने केली तर आपला दिवस किती छान जाणार आहे. आपलं ऑक्सिजनची लेवल भरून निघाल्यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होणार आहे, रक्तातले जी जे काही जीवाणू किटाणू जे काही असतील ते संपायला मरायला मदत होणार आहे. कारण ऑक्सिजन आपल्या शरीरातल्या प्रत्येक भागाकडे जातो आणि तो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपल्या शरीरातली. बॉडीतला स्ट्रेस कमी होणार आहे. मसलमध्ये एवढा स्ट्रेस असतो, कुणाचे काफ मसल्स दुखतात, कुणाचे थाईज दुखत असतात, कुणाची पाठ, हात, प्रत्येक गोष्ट दुखत असते. जर त्या ठिकाणी ऑक्सिजनचं प्रमाण व्यवस्थित वाढलं, ऑक्सिजन त्या गोष्ट अवयवांपर्यंत पोचला तर त्यातलं पेन कमी होणार आहे आणि बॉडी तुमची ऍक्टिव्ह राहणार आहे आणि त्यातली फ्लेक्झिबिलिटी चांगली राहणार आहे. ऑक्सिजन पण एक महत्वाची गोष्ट आहे फ्लेक्झिबिलिटी चांगली राहायला. सो आपण नेहमी बघतो योगा करतानाही तुम्हाला म्हणतात की श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास रोखून धरा. हे कशासाठी असतं? तर जॉईंट्स मधले सुद्धा हालचाली, मुवमेंट्स ज्या आहेत त्या नीट होण्यासाठी ऑक्सिजनची गरज लागते. आणि आपण तीन ते पाच हजार क्युबिक सेंटीमीटर ऑक्सिजन जर घेऊ शकतो एका वेळी एका श्वासामध्ये, तर मग आपण का नाही घ्यायचं? दीर्घ श्वसन हे त्याच्यासाठीच आहे की आपण भरपूर जेवढी जास्तीत जास्त हवा शरीराच्या आत घेता येईल आणि हळूहळू करून ती सोडायची आहे. आणि तेवढ्या प्रमाणात ती घेतल्यामुळे काय होणार आहे तर वायुकोशात जास्तीत जास्त हवा जाणार आहे आणि म्हणजे काय तर तिथे जास्तीत जास्त ऑक्सिजन होणार आहे तयार. आणि त्या ऑक्सिजन तयार म्हणजे जो घेतला गेलाय तो ऑक्सिजन शुद्ध होऊन तो प्रोसेस होऊन रक्तात मिसळायला खूप तीनशे पन्नासची गरज नाही, त्याची क्वांटिटी पण जास्त झाली असेल. पण मग दिवसभरात तुम्ही कितीही घ्या कितीही सोडा, ते दुर्लक्ष झालं तरी चालेल. पण जर तुम्ही ठरवून एक नियम करून ठरवून जर तेवढी हवा आत घेतली, हवा सोडली, तर तुमची दिवसभरातली ऑक्सिजनची कपॅसिटी जी आहे ती पूर्ण होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण आज दीर्घ श्वसन बघणार आहोत आणि त्याचे फायदे बघणार आहोत. तर दीर्घ श्वसन करताना सुरुवातीला आपण काय करणार आहोत, तर चार काउंटमध्ये आपण हवा आत घ्यायची आहे, हळूहळू घ्यायची. एकदम चार काउंट दिले म्हणून भस्कन हवा आत घ्यायची आणि पटकन सोडायची असं नाही करायचंय. हळूहळू, म्हणून त्याला दीर्घ श्वसन म्हणलं गेलेलं आहे. सो हळूहळू चार काउंट्समध्ये हवा आत घ्यायची, काही क्षण थांबायचंय, होल्ड करायचंय आणि मग हळूहळू आठ काउंट्समध्ये हवा आपण बाहेर सोडणार आहोत. अशा पद्धतीने जर दीर्घ श्वसन पाच ते दहा मिनिटं केलं तर भरपूर प्रमाणात तुमचं ऑक्सिजनचं प्रमाण बॉडीतलं वाढणार आहे आणि तुमच्या रोजच्या आयुष्यात तुम्हाला बदल दिसणार आहेत. ऑक्सिजन जास्त मिळाल्यामुळे शरीर तुम्ही फ्रेश दिसणार आहे, तुमची त्वचा फ्रेश दिसणार आहे. भय खूप वेगवेगळे आणि मोठे फायदे आहेत ऑक्सिजन लेवल बॉडीत वाढल्यामुळे. तर आपण दीर्घ श्वसन कसं करायचं हे आता बघू. मला जसं तुम्हाला आता इथे बसून दाखवता येईल त्या पद्धतीने मी दाखवणार आहे. मला काउंट्स घेता येणार नाहीत कारण मी ते तुम्हाला करून दाखवणार आहे. फक्त मी हाताने तुम्हाला, माझ्या बोटाने तुम्हाला मी किती काउंट्स घेतेय आणि किती काउंट सोडतीये हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आपण ते प्रत्येकजण करून बघूयात आणि ते टेक्निक कसं व्यवस्थित करता येईल. श्वास खेचायचा नाहीये जोरात, कुठेही आपल्या नाकपुड्यांना त्रास झाला नाही पाहिजे, कारण फार डेलिकेट असतात आतल्या नसा नाकातल्या. तर जोरात जोर लावून खेचायचंही नाही आणि जोरात सोडायचं नाही, हळूवारपणे या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्याने नाकातल्या कुठल्याही गोष्टींना आपल्या त्रास झालेला नाही पाहिजे. नाहीतर जास्त जोरात आणि जास्त घेतलं आणि जास्त जोरात सोडलं तर आतल्या ज्या रक्तवाहिन्या असतात, नसा असतात, त्या डॅमेज होऊ शकतात. त्यासाठी नाकाला खूप कोरडेपणा येऊ शकतो. त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट ही शांतपणे आणि हळूवार करायची. तर आता आपण करून बघूयात की आपण दीर्घ श्वसन कसं करायचं. चला तर मग सुरू करूयात दीर्घ श्वसन. मी जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की मी बोटाने तुम्हाला दाखवणार आहे. माझी दहाही बोटं मी अशी आता समोर ठेवते तुमच्या. आता मी आधी चार बोटं ओपन ठेवते आहे की मी चार काउंटमध्ये श्वास आत घेणार आहे. ठीक आहे, तर मी आता सुरू करते आणि आठ काउंटमध्ये मी श्वास बाहेर सोडणार आहे. चला तर मग सुरू करूयात. इतकं सावकाश पद्धतीने श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या लंग्सची कपॅसिटी ऑक्सिजन घेण्याची वाढणार आहे. सुरुवातीला तुम्हाला नाही जमणार पटकन श्वास घ्यायला आणि पटकन कंट्रोलमध्ये ठेवून हळूहळू सोडायला, प्रॅक्टिसनीच होणार आहे. पण हे फोर आणि एटचं जर तुम्ही गणित लक्षात घेतलं तर तुम्हाला येईल. आणि जर सुरुवातीला जमत नसेल, एकदम दोन काउंटमध्येच हवा खेचली जात असेल, त्याच्या पुढे तुमची कपॅसिटी नसेल, तर तुम्हाला स्वतःला फोर्स करू नका, तिथे नको तिथे ताकद वापरू नका. हळूहळू होईल. पहिले दोन तीन दिवस नाही होणार, चौथ्या दिवशी हळूहळू दोनचे तीन, तीनचे चार काउंट होतील आणि मग सोडताना पण चार पाच सहा काउंटमध्येच आपण सगळी हवा सोडून देतो. हळूहळू ती प्रोसेस होईल, आठ काउंटपर्यंत सुटायला लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण दीर्घ श्वसन म्हणतो. आणि हे रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्ही कुठेही बसा, बाल्कनीत बसा, तुमच्या खिडकी असेल कुठे छान तिथे बसा, कारण सकाळी ऑक्सिजन लेवल हाय असते आजूबाजूला वातावरणात, तर तो चांगला प्युअर ऑक्सिजन घ्या, तुमचा दिवस सुंदर जाणार आहे, तुमचे मसल रिलॅक्स राहणार आहेत, ब्रेन रिलॅक्स होणार आहे. खूप बेनिफिट्स आहेत ऑक्सिजन लेवल बॉडीमध्ये वाढल्यानंतर. तुमची इम्युनिटी मेन स्ट्रॉंग होणार आहे, तुम्हाला दिवसभरात ब्रेथलेसपणा जाणवणार नाहीये. श्वास खूप महत्वाचा आहे, तो तो घेणं सोडणं व्यवस्थित त्याला एक नियम लावून करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि शरीरातलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यानंतर जसं मी तुम्हाला म्हणले की शरीर ठणठणीत होणार आहे, त्याच्यानंतर तुमची त्वचा चांगली होणार आहे. आजकाल बाजारात ऑक्सी क्रीम वगैरे मिळतात, आपण लावतो, ठीक आहे, तेवढ्यापुरतं ते छान वाटतं. ऑक्सिजन आजकाल ऑइलमध्येही ऑक्सिजन असतं, क्रीममध्येही ऑक्सिजन असतं, वेगवेगळे वेगवेगळे सिरम झालेले आहेत ऑक्सिजन, पण ते वरून लावून किती स्किनमध्ये मुरणार आहे? वरून कुठलीही गोष्ट वरून अप्लाय करण्यापेक्षा जर शरीरातच त्याचं प्रमाण वाढवलं तर तुमची स्किन चांगली होणार आहे, तरुण होणार आहे. कारण आपल्या चेहऱ्यापर्यंत ऑक्सिजन कमी पोचतो, ग्रॅव्हिटेशनल जो ग्रॅव्हिटीचा फोर्स असतो त्यांनी सगळ्या गोष्टी खाली जास्त जात असतात टुवर्ड्स ग्रॅव्हिटी. तर तुम्ही जर आतमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढवलं तर ते ब्लड सर्क्युलेशन थ्रू तो ऑक्सिजन तुमच्या पूर्ण शरीरात पोहोचणार आहे आणि ब्लड सर्क्युलेशनचं प्रमाण सुद्धा चांगलं होणार आहे, व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होणार आहे. तुमच्या हृदयाचं जे स्पीड आहे तो काही काळाकरता स्लो होणार आहे, हृदयालाही थोडं तुमच्या शांत वाटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा रक्तदाब, म्हणजे ज्यांना काही बीपीचा प्रॉब्लेम असतो वगैरे, त्यांना तर दीर्घ श्वसन खूप महत्त्वाचं आहे. बीपीचे प्र बीपी तुमचं जर हाय असेल तर ते थोडं लो व्हायला मदत होईल आणि शांत वाटेल. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या शरीरामध्ये असतात ज्या फक्त ऑक्सिजननीच रिपेअर होतात. आणि दुसरं कोलाजिनचं प्रोडक्शन्समध्ये सुद्धा ऑक्सिजन महत्त्वाचं आहे. आपल्या सेल्सचं जे प्रोडक्शन आहे किंवा प्रत्येक गोष्टीसाठीच ऑक्सिजन लागतो आणि तो फक्त आपण पाचशे सी सी एका श्वासामध्ये घेत असतो आणि तोही आपण पूर्ण घेतो की नाही, पूर्ण सोडतो की नाही आपल्याला काही माहीत नाहीये. जर तर आपली कपॅसिटी किती आहे मी तुम्हाला सांगितलं तीन ते पाच हजार एका ह्याच्यात, तर ती वाढवण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या शरीराला त्याचा फायदा मिळू द्यात. खूप फुकट ऑक्सिजन आहे बाहेर, जो आपल्याला फक्त वेळ काढून घ्यायचा आहे आणि आपलं शरीर ठणठणीत करायचं आहे.
अशा प्रकारे रोज दीर्घ श्वसनाची प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की बेनिफिट मिळतील. शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्यामुळे शरीरातला स्ट्रेस कमी होणार आहे. ऑक्सिजनमुळे तुमच्या बॉडी जे रिपेअर करते, हिलिंग करते, ती प्रोसेस चांगली होणार आहे, ती चांगली व्हायला मदत होते ऑक्सिजननी. मसल्समधलं टेन्शन सगळं रिलॅक्स होणार आहे, तुम्हाला झोप छान लागणार आहे, कारण बॉडीमध्ये पेन तुम्हाला कमी जाणवेल आणि तुमची इम्युनिटी इन्क्रीज होणार आहे, जी आता सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आपली रोज इम्युनिटी ड्रॉप होत असते, बाहेर जाऊन आलं काय आपण आजारी पडतो, तर ती इम्युनिटी चांगली होणार आहे. शरीरातल्या वेगवेगळ्या भागांचं कार्य सुधारणार आहे, स्नायूंचं कार्य सुधारणार आहे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, प्रोडक्ट कोलाजन प्रोडक्शन चांगलं होणार आहे. ह्यामुळे सगळे फायदे आहेत. झोप छान लागते, पचनशक्ती सुधारते, डोकं शांत राहतं, हृदय चांगलं राहतं, रक्तशुद्ध चांग जास्तीत जास्त रक्तशुद्ध होऊन शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांपर्यंत गेल्यामुळे शरीराला तरतरी येते, एक प्रकारची फ्रेशनेस तुम्हाला दिवसभर जाणवेल. आणि शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्यामुळे त्वचा फ्रेश होणार आहे. हे तर मी तुम्हाला मगाशीही सांगितलेलं आहे. त्वचेवर खूप जास्त प्रमाणात चांगला फरक त्याचा परिणाम बघायला मिळू शकतो, कारण शरीरातलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणं हे वाढल्यामुळे तुम्हाला ते बेनिफिट्स लगेचच काही महिन्यात, एका महिन्यातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतील की अरे वा, माझ्या शरीराला एक तजेलदार झालेला आहे, त्याला एक चमक आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आप मेनोपॉजमध्ये ज्या बायका आहेत त्यांना ब्रेथलेसनेस खूप जाणवतो की मला श्वास घ्यायला त्रास होतो. म्हणजे रात्रीच्या झोपेच्या वेळी वगैरे तर खूपच जास्त प्रमाणात असं जाणवतं की मला श्वास घ्यायला त्रास होतोय, का मध्येच दिवसभरात कधी त्या एका जागी फॅन लावतात आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो किंवा घाम फुटतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी तर दीर्घ श्वसन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जर त्या स्टेजमध्ये किंवा त्या एजमध्ये असाल मेनोपॉझल आणि तुम्हाला त्याचा त्रास होत असेल ब्रेथलेसनेसचा, तर त्या बायकांनी तरी निदान रोज दीर्घ श्वसन करा. तुमचं शरीर आणि मन ठणठणीत होईल, तुम्हाला तुमच्या श्वासामध्येही फरक जाणवेल आणि प्राणायामाने प्रत्येक गोष्ट तुमची सुरळीत होणार आहे. त्याच्यामुळे गडबड न करता एक पाच दहा मिनिटं पंधरा मिनिटं काढून रोज हा व्यायाम करा, तुम्हाला छान वाटणार आहे. आणि त्या श्वासाला महत्त्व द्या, ज्या श्वासामुळे आपण जिवंत आहोत आणि शरीर आपलं सगळं हेल्दी राहणार आहे. प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सची आम्ही नक्की वाट बघतो आहोत. मला मा-, असं वाटतं आहे की तुम्ही हे सगळं घरी करून बघताय, तेवढा विश्वास मी तुमच्यावर टाकते. आणि तुमच्या कुठल्याही कमेंट्स असतील, कुठलेही तुम्हाला प्रश्न असतील तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर तिथे स्क्रीनवरती दिलेला असतो आणि नक्की करून बघा. धन्यवाद.